देवियो और सज्जनो, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. एका रात्रीत यशस्वी होण्याचा कोणताच मार्ग अस्तित्वात नाही आणि गुरुसेवेसारखा श्रेष्ठ धर्म जगात कोणताच नाही. गुरुदेव दत्त. सोहळा ज जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊली दर्शनाचा. आषाढीच्या एकादशीच्या शुभेच्छा. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्त्व आहे. फडजी. मीच वेडा होतो, मनातले तुझ्या मला भा मला कळले नाही, उगाच वाळू साठवत होतो जी हातात कधीच मावलीच नाही. कोणाला हरवणं खूप सोपं, परंतु कोणाला जिंकणं खूप कठीण असतं. पाठीवर कौतुकीची थाप देणारी माणसं परकी असतात, पण दुर्दैवानं असं की डोक्याला ताप देणारी माणसं मात्र आपलीच असतात. दगड एकदाच मंदिरात जातो आणि भगवंत होतो. माणूस मात्र अनेकदा मंदिरात जातो पण दगडच राहतो. बायकोला ईडी आहेस असं कधीच म्हणू नका, कारण बायको पण ईडीसारखीच असते. कधी जुनी चौकशी नव्याने लावेल सांगता येत नाही. स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं की जग आपोआप आदर करतं. जोडता नाही आले तरी जोडू नका, पण आपल्या माणसांना तोडू नका. फडजी. देवाच्या मंदिरात एकच प्रार्थना करा, सुखी ठेव तिला जिने जन्म दिला मला, आई. मैत्री हा असा खेळ आहे जो दोघांनी खेळायचा असतो. एक बाद झाले तरी दुसऱ्याने डाव सांभाळायचा असतो. सूर्याने किरणे आवरली, दिवे लावण्याची वेळ झाली. शुभम करोती म्हणताना संध्याकाळ प्रसन्न भासली. आपण दिलेल्या शुभेच्छाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. असेच प्रेम कायम राहू देत. राजयोग फडजी समाजभूषण जीवनगौरव पुरस्कार सन्मानित. राजयोग व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा. आभार आणि धन्यवाद.